आपल्याकडे डॉक्टर उल्हास पाटील मेडिकल कॉलेज अंतर्गत सरकारच्या बऱ्याच योजना आपण आजही राबवतो आणि अनेक वर्षांपासून, 7 वर्षांपासून आपल्या योजना चालू आहेत. त्याच्यामध्ये आपल्याकडे आयुष्मान भारत योजना आहे, महात्मा फुले योजना आहे MPJAY आणि ESIC पण आहे. आपण रेल्वेजचा पण योजना राबवत आहोत. तर ह्या सगळ्या योजना आजही एक साधारण माणसाच्या उपयोगी येतील. अनेक आजार, अनेक ऑपरेशन ह्याच्यामध्ये आज कव्हर होतात, कारण की ह्या खूपच सामान्य माणसासाठी कामा येतील अशा योजना आहेत सरकारच्या. ह्याच्यामध्ये आज अजूनही 80% तरी आजार कव्हर होतात महात्मा फुले योजना आणि आयुष्मान भारत योजनामध्ये. पण भविष्यामध्ये जर संधी भेटली की काही आपल्याला ह्याच्यामध्ये योगदान देता आलं तर अजूनही अनेक असे आजार आहेत जे ह्याच्यामध्ये कव्हर होत नाही आणि मला नक्कीच आवडेल की जे काही काही आजार जे कव्हर होत नाहीत ते पण ह्या योजनेमध्ये टाकू. साधारण आपला गुडघे दुखायचा आजार म्हणा, अनेक गावाकडे प्रत्येक महिलेला आज गुडघे दुखायचा त्रास आहे, तर नी रिप्लेसमेंट हे गोष्ट आज अजूनही प्रत्येकाला भेटत नाही योजनेमधनं. तर जर ते पण आलं तर अशा अनेक विचार आहेत, काही काही जे विषय आहेत जे कव्हर होत नाही आपल्या योजनेमध्ये आज रोजी, त्या जर काही संधी मिळाली की ह्या योजनेमध्ये आपल्याला काही योगदान देता आलं तर मी नक्कीच मला आवडेल बदलायला.